यांनी बघा कसे भांडे खेळत आहे. काय खेळत आहे तुम्ही? काय खेळत आहे? आ, <laughs> फोटो काढत आहे. आता सध्या आम्ही आतमध्ये जात आहे. स्ट्रेट स्ट्रेट आले, आता इकडे टर्न घेतलेले आहे. Hi guys, welcome to Yours-Anjali-Vlogs. बरेच दिवस झाले माझा व्लॉग काही येत नाही आहे, मी काही शूट करत नाही आहे, मला आणि वेळ मिळत नाही आहे. त्यामुळे मी आज परत एक नवीन व्लॉगशी तुमच्या समोर आलेली आहे. तर मी यांना विचारते आहे, यांनी सांगणार आहे तुम्हाला <laughs> यांना मी विचारणार आहे आता आपण कुठे जाणार आहेत म्हणून. कुठे चाललो आपण?
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो हेमलकसा.
हेमलकसा.
आलापल्लीहून 60 किलोमीटर अंतर आहे. आणि आज रविवार असल्यामुळे आता मुलं वगैरे म्हणतच होते की कुठेतरी जाऊया, आज कुठेतरी ट्रिप काढूया. तर लगेच वेळेवरच ठरलं, म्हणून आम्ही थोडंसं उशिरा चाललो, पण पोहोचून जाऊ आम्ही 2 वाजे 3 वाजेपर्यंत. चला, तुम्हालाही दाखवतो आता हेमलकसा कसा आहे तर पाहूया.
तुम्ही पण नक्की चला आमच्यासोबत हेमलकसा बघायला. आणि खूप वर्षापूर्वी आम्ही गेले होते. माझा मुलगा छोटासाच होता, तर आता माझा मुलगा मोठा झालेला आहे. तर आता त्याला 9 वर्ष आणि आता त्याचा जस्ट बर्थडे पण येणार आहे 30 नोव्हेंबरला. तर आता कसं त्यांना नॉलेज आहे, त्यांना कळते आपण कसं गेलो बा, काय आहे तिथे पाहण्यालायक, त्यांना पण कसं पाहायला मिळालं पाहिजे म्हणून मी आणि यांनी आज वेळेवर डिसाईड करून, आज संडे असल्यामुळे यांना कसं सुट्टी राहते, नाहीतर हे
आपण त्यावेळेस गेलो तो लड्डू लहान होता, त्याला काही माहिती नसेल आता.
हो, माहितच नाही.
लड्डू, तुला आठवते का बेटा?
नाही.
तो लहान होता, खूप लहान होता, त्याला एवढा छोटासा बच्चा होता.
हम्म. त्याला आहेत आपल्याकडे फोटो.
ते फोटो असणार तर मी नक्की यामध्ये शेअर केलं तर शेअर करणार शेवटला, नाही तर काहीच नाही. तर आता मी फक्त मुलांना दाखवायसाठीच चाललेली आहे, कारण हे बघितले पाहिजे यांना. इकडे माझ्या मिस्टरांची ड्युटी इकडे आहे, गडचिरोली जिल्ह्यात आलापल्ली इथे त्यांनी जॉब करतात. तर बरेच वर्ष त्यांनी अपडाऊन केले, आता आम्ही इकडे येऊन सेटल झाले. तुम्हाला व्लॉगमध्ये मी सांगितले पण आहेत. तर इथे आता आम्ही रेंटने राहत आहे. तर कसं संडे आला तर कसं करमत नाही, तर मेन म्हणजे यांना नाही करमत. <laughs> यांना कसं ऑफिसला जातात ना रोज, त्यांना कसं ते त्यांना करमते रोज कसं ऑफिसला येणं जाणं राहते. आणि लेडीजला कसं राहते, घरीच राहू राहू कंटाळा येतो आणि कुठेतरी बाहेर गेलं तर कसं थोडं माइंड फ्रेश वाटते आणि फॅमिलीला सोबत थोडा वेळ, म्हणून माझे मिस्टर वेळ देतात, पण कसं पूर्ण फॅमिली कुठेतरी बाहेर गेलं पाहिजे, थोडं एन्जॉय केलं पाहिजे म्हणून मला असं वाटतं. तर चला म्हटलं आज बाहेर जाऊ. तर त्यामुळे आम्ही सर्वजण आता आज <laughs> ट्रिप काढलेला आहे, छोटंसं ट्रिप हेमलकसा. नक्की बघा, स्किप नका करू. खूप म्हटलं तर खूप इकडचं वातावरण वगैरे खूप विलेज वातावरण आहे आणि पूर्ण म्हणजे नेचर इतकं ग्रीन ग्रीन, खूप म्हणजे छान फ्रेश वातावरण, असं छान वाटते मला इकडचं वातावरण. त्यामुळे हा ट्रिप काढण्यात आलेला आहे आणि खूप जण बरेच लोक जात आहे, मी तुम्हाला दाखवते, नक्की बघा.
जात आहे आणि जसं जाऊन पाहून झालं ते परत येत आहे,
हा, त्यांनी म्हणजे रिटर्न पण झालेले आहे, परत येत आहे.
परत येत आहे.
आणि इकडचे बघा घर वगैरे आपलं पहिल्या काळचे घरासारखंच वाटते, कारण इकडे काही असं चेंजेस झालेले नाही आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी आणखी दाखवणारच तुम्हाला. काय आहे का माहित नाही, मला इकडे खूप भीती वाटतं. मी काय केली,
गाईज, इथे मी फिरून आहो, त्याच्यामुळे मला काही वाटत नाही, कारण इलेक्शन ड्युटीला कसं आमचे नंबर इथे लागतच राहते. आता रस्त्यावरच पेरीमेली आहे. पेरीमेली बेस कॅम्पला 2 वेळा माझा नंबर लागला होता. एकदा प्रॉपर पेरीमेलीला लागला होता, एकदा चौडमपल्ली म्हणून गाव आहे इथे आतमध्ये, तिथे लागला होता.
इकडे चौडमपल्ली आहे का?
हो हो.
मला वाटलं तिकडे. आपण येताना बघा मंदिर आहे.
हो हो, नाही इथे आतमध्ये एक गाव आहे, इथे मेडपल्ली, हे सर्व पायदळ वगैरे आम्ही येत राहतो इथे.
हा हा, इथे फॉरेस्ट वाले आहे.
इलेक्शन हा
काय का बरं थांबवलं त्यांना?
थांबले असेल काहीतरी असेल.
बोलत आहे ना.
हो हो.
मला मेन म्हणजे तुम्हाला एक सांगू का रिझन, मला इकडे खूप भीती वाटतं, कारण तिकडे चंद्रपूर जिल्ह्यात मी राहते, राजुरा या गावी, पूर्ण सिटी टाईपच आहे. तिकडे असं एवढं जंगल असं काही नाही. आणि कसं खूप म्हटलं तर मी कम्फर्ट फील होते तिकडे, म्हटलं तर डेअरिंग आहे, मी एकटी पण जाऊ शकते, कुठेही येऊ शकते मुलांना घेऊन. कुठे शॉपिंग वगैरे करायचं राहिलं, भाजीपाला आणायचं राहिलं, काही राहिलं, मी जाते मुलांना घेऊन. इकडे माहीत नाही मला इतकं भीती वाटते, मी कुठेच नाही जात. फक्त यांनी मुलं पण मला घरीच शाळेतून आणून पोहोचवून देतात घरीच. पहिले शाळेत पोहोचवतात, सुट्टी झाल्यानंतर लगेच यांना मुलांना घेऊन घरी येऊन पोचवून परत जातात. कधी त्यांना वेळ नाही मिळाला तर मला सांगतात, तर मी म्हटलं तर जाऊन घेऊन येते मुलांना. आणि आताही मी तयारी केली आणि रस्त्याला लागल्यानंतर थोडं जंगल स्टार्ट झालं, परत मी यांना म्हणत आहे किती सामसूम आहे, काही गाड्या नाही दिसत आहे, काही नाही, चला म्हटलं रिटर्न घ्या म्हटलं गाडी. यांनी म्हणते काही नाही होत, जसं जसं आपण पुढे जाणार तसं तसं आपल्याला दिसतात कोणी ना कोणी. बरेच जण आज संडे असल्यामुळे जातात म्हणून सांगितले, त्यामुळे परत डेअरिंग करत <laughs> आता ब्लॉग मध्ये मी गप्पा करत करत मला थोडं म्हणून टाइमपास झालं पाहिजे बा, तुम्हाला पण काही गोष्टी सांगायला पाहिजे म्हणून मी तर हा व्लॉग शूट करत आहे. आणि तर मस्त आराम करत आहे, याला झोप येत आहे आमच्या लड्डूला. कसं वाटतंय लड्डू?
छान.
हा, काय बघणार आहेस तू?
छान.
आ,
काही पण.
तुला कोणते ॲनिमल आवडतं?
मला डॉगी.
हा, डॉग आवडते.
डॉगी.
आमची डॉगी गेलेली आहे आता, डॉगी यांच्या मित्राच्या घरी आहे. तर आम्ही आणखी एक नवीन डॉग घेतलेला आहे, ते आहे शिजू. ब्रेड खूप छान आहे तो, म्हणजे मला खूप टाइमपास होतं, मी एकटीच राहते ना घरी, मुलं आणि यांनी ऑफिसला गेल्यानंतर. आणि मम्मू, तुला कोणतं प्राणी आवडते?
टायगर.
टायगर. टायगर असतं का तिथे?
टायगर नाही, लिओपार्ड आहे.
हो का?
चीता.
चित्ता.
चित्ता पण आवडते.
आवडतं ना? भालू राहते, मला तिथलं भालू खूप छान वाटलं खरंच, शपथ. कारण मी जेव्हा फर्स्ट टाइम गेली होती ना, मला वाटलं त्यांनी म्हटलं तर खरंच ते भालू आहे का, त्यांनी काहीतरी असं म्हटलं तर टेटी राहते ना, ते डॉल ठेवले असं मला वाटलं होतं. आणि ते असं झोपल्यासारखं एक असं लेटून असल्यासारखं, डोळे बंद होते, म्हटलं हे भावल्याच आहे. आणि जेव्हा त्यांचं मुवमेंट झाला तो असं पलटी घेतला आणि बघितला, खरंच मी एकदम मला शॉक झाली. आणि मला तिथला भालू बघायचा आहे, त्यावेळी मी घाबरून बघितलीच नाही. आणि मगर आठवतं का?
हो हो, मगर आहे.
यांचा मित्राचा मुलगा होता, तो काय केलं, मगरला, मगर नाहीये ते असंच डम्मी आहे म्हणून असे छोटे छोटे कंकरने असं तो मारत होता. एकदम ते डोळे असं खोलल्यानंतर खरंच ओरिजिनल म्हणलं तर मगर खरंच आहे म्हणून तेही एक. तर असं काही प्राणी पाहायला छान वाटते.
म्हटलं आपण कसं रिअली तर <laughs> बघू शकत नाही, ते पिंजऱ्यातच राहतात, दुरून तर बघू शकतात, थोडं डेअरिंग म्हणून जात आहेत. नाहीतर कसं ताडोबा आहे आमच्या चंद्रपूरमध्ये, यांना म्हणते मी कधीतरी ट्रिप काढू म्हणून. आता हे कधी काढतात का ताडोबाला? आता तर खूप जण जातात ताडोबा, खूप गर्दी असते. एकदा ताडोबाला पण आपण व्हिजिट करू.
बिलकुल नक्कीच करू.
आता नेक्स्ट टाइम मी तुम्हाला नेणार आहे. कुठे जाऊ नेक्स्ट?
नेक्स्ट टाइम आपण जाऊ कमलापूर, हत्ती कॅम्प आहे इथे सिरोंच्या रोडवर.
कमलापूर. हा हा हा, मला हत्ती पाहायचं आहे.
ते खूप आज खरं म्हणजे तिकडे जायचा विचार होता, पण ते कसं हत्ती 12 ते 1च्या दरम्यानच येतात जेवणासाठी, तर वेळ आम्हाला उशीर झाला, त्याच्यामुळे आम्ही आता पुढच्या संडेला वगैरे प्लॅन करू.
हो, 12 ते 1 काय. आज संडे असल्यामुळे खरं सांगू म्हटलं तर मीच आळशी आहे आमच्या घरी. <laughs> मीच उशिरा उठली आणि यांनी पण मला उठवत नाही. संडे असल्यामुळे कसं मी आराम करते, तर त्यामुळे मला उठवले नाही.
50, 6,
मी छान आराम केली आणि उठली.
36.
छान आंघोळी वगैरे झाली, आम्ही नाश्ता वगैरे चहा वगैरे घेतले आणि आता स्टार्ट झालेला आहे आमचं जर्नी. रस्ता तर ठीक आहे, छान पहिले असं नव्हतं, खूप छान केलेले आहे.
रस्ता छान केला इथे.
तुम्हाला नक्की दाखवते बघा
आता ब्रिजेस वगैरे झालेले आहे जवळजवळ सर्वच ब्रिज.
शकता. आता ब्रिज झालेला आहे, रस्ता पण छान, आता आपल्या कोणालाही जाण्यालायक आहे, कोणी पण जाऊ शकतं. छान मस्त ते गाडीच्या वरती बांधले त्यांनी सर्व त्यांचे सामान आणि चालले. पहिले नव्हता ना हे ब्रिज,
काम चालू होतं काय आपण आलो तेव्हा नव्हतं.
असं का? नाही, जेव्हा आपण आले होते तेव्हा नव्हतं, मी तेच म्हणत आहे ना.
हा, म्हणजे 8-9 वर्षापूर्वी नव्हतं. मध्यंतरी मी आलो होतो इकडे, मुकेश भाऊ सोबत थोडेसे कामं होते इकडे
हा हा, इकडे भामरागडला.
भामरागडला, त्यांचे कामं होते, तर तेव्हा मी आलो होतो. तेव्हाही आम्ही पाहिलं होतं, तेच प्राणी संग्रहालय पाहिलो आहे, तसंच नदीचा संगमही पाहिलो.
आता नदीचं संगम बघणं होते का नाही का?
आता पाहू आपण किती वेळ होते आपल्याला समजून असेल. झालं तर पाहणं होऊन जाईल, आपण पोहोचून जाऊ, 2-2:30च्या दरम्यान पोहोचून जाऊ.
जवळच आहे ना तिथून?
हो, जवळच आहे.
पाहू जे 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 आम्हाला पॉइंट, जे जे प्लेस आम्ही विजिट करणार ते नक्की तुम्हाला दाखवणार.
दाखवू आम्ही.
फर्स्ट तर आम्ही जाणार हेमलकसा, पहिले
तर पेरीमिलीपर्यंत पोहोचलो आम्ही.
पेरीमेली का?
हो, हे पेरीमिली गाव आहे. इथून व्ह्यू चांगला दिसतो, इथला व्ह्यू.
हो, इथे हो,
व्ह्यू दाखव. तलाव आहे छोटासा, तो तलाव.
पेरीमेली, पेरीमेली ना, मिली का?
पेरीमिली. हो, मिली.
पेरीमिली. वाव, खरंच खूप छान व्ह्यू आहे.
ते त्या त्या तिथे मी आमचं मुक्काम होतं दोन वेळा ते त्या बेस कॅम्पला.
कुठे? तिकडे
हो, ते तिकडे दिसते पहा. ते पूर्ण पोलीस स्टेशन आहे ते पूर्ण, ते पूर्ण ते पूर्ण ते कंपाऊंड पूर्ण.
म्हणते ते पूर्ण कुठे तिथे का? तिकडे मी झूम करून दाखवते तुम्हाला बघा.
हा, त्याच्यामध्ये आम्हाला दोन वेळा आम्ही थांबलो होतो त्याच्यातच.
असं का?
हम्म.
मी तर बरेच म्हटलं तर किती वर्ष झाले का मला, तर लड्डू 9 वर्षाचा आहे म्हटलं तर तेव्हा लड्डू 1 वर्षाचाही नव्हता मी जेव्हा आली.
हम्म. आणि आम्ही जेवण करायला इथेच येत होतो.
कुठे?
एवढ्यातच एक हॉटेल आहे छोटंसं, ते इथेच आम्ही आमचं जेवण होतं.
हा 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 हा. बापरे, बघू शकता
इथून आतमध्ये जाते, शाळा आहे.
पूर्ण म्हटलं तर माझं बचपन म्हटलं तर माझ्या वडिलांच्या गावी जायची ना मी विरूरला, तिकडे असंच म्हटलं असंच गाव पूर्ण विलेज लाईफ खूप म्हटलं असंच.
हम्म. हम्म.
डॉगीचं लक्ष नाही बघा. <laughs> हे असं छोटे छोटे गल्ली.
हम्म. पेरमिली, पेरमिली.
पेरमिली.
हम्म.
ओके, एक नवीन गावाचं नाव मला माहीत झालेलं आहे. <laughs> पेरीमिली. ओके,
पेरी नाही आहे, पेरमिली.
पेरमिली असं सांगा.
पेरमिली. ताडाची झाडं भरपूर राहतात इथे.
त्यांना ताडी आवडते म्हणून यांचं यांचे लक्ष, यांचे डोळे तिकडेच राहतात त्या झाडाकडे.
हम्म. हम्म.
<laughs> बरोबर सीझन वाईज मिळतं तर कधीतरी एकदाच पितात असं नाही.
इथं सीझन नाही आहे. इथे
मी काय म्हंटल, इकडे ॲटो वगैरे चालत नाही का?
हम्म.
काही चालत चालले ना काही लोक दिसत आहे.
नाही नाही, ऑटो वगैरे नाही राहत. ट्रॅक्सच राहतात ते काली पिली सारखे.
हा हा हा.
आणि बहुतेक लोक पायीच चालतात.
असं का?
हो, ऑटो वगैरे काही नाही.
काय खूप जण मी बघत आहे, जसं आम्ही चाललंय खूप जण असं पायी पायी चालत जाताना दिसत आहे, त्यामुळे मी विचारत आहे की इकडे ॲटो असे काही चालत नाही का ट्रॅव्हल्स सारखे?
हम्म. हम्म.
बस वगैरे येत असाल ना इकडे?
येते, बस येते. हो, भामरागडला बस येते, नागपूर डेपोची येते.
हा हा हा.
पण आता एवढ्यात नाही येत आहे ती.
असं.
हो हो. पण भामरागड चंद्रपूर डेपोची सकाळी, रोज सकाळी आपल्या 6:45च्या दरम्यान बल्लारशाहून सुटते. म्हणजे चंद्रपूरहून 6:30 वाजताच राहते ती.
हम्म, हम्म.
तर ती रेग्युलर एक बस चंद्रपूर ते भामरागड चालू आहे.
तर आणखी एक छोटंसं गाव आलेलं आहे,
चंद्रा.
चंद्रा गावाचं नाव बघा.
हम्म.
<laughs> चंद्रा गाव पर्यंत आम्ही आलेले आहे. आणि बघा कौलाचे घर खूप दिवसानंतर मी पाहत आहे. खरंच खूप म्हटलं असं फिलिंग, असं खूप म्हटलं तर वाईब, पूर्ण विलेजचं वाईब आहे, छान वाटत आहे.
दुपारला काय कोणीच नाही दिसत वाटते. सकाळी सकाळी आले तर थोडं बाहेर वगैरे कोणी ना कोणी दिसतात. आजीबाई हे बघा, सोलर आहे का हे? हो. इकडे पण आहे घर, मोजकेच घर आहे. एक ताई येतात वाटते, इकडेच येतात का? आपल्या वनश्री ताई, शाळेतल्या मुलं इकडचे नाही आहे ना, सिरोंच्या साईडला आहे.
नाही, इकडच्या साईडचे नाही घेत ते, ते सिरोंच्या साईड.
ताई मला म्हणतात एकदा <laughs> त्या दिवशी मी आमच्या इथे आले होते घरी ताई, तर ताई म्हणत होते एकदा तू चल म्हणे, बघ म्हणे त्यांचं म्हटलं त्यांचे छोटे छोटे गाव आणि तिथले कसे राहतात, एकदम इमोशनल होऊन जाते म्हणे तू तर. <laughs> म्हटलं तर कसं खरंच पाहिलं तर मी तर खरंच खूप म्हटलं असं सेन्सिटिव्ह माझं मन आहे, मी खरंच लवकर इमोशनल होऊन जाते. आता तांडगावला, हा ताडगाव आहे का
ताडगाव, ताडगाव येणार आहे.
ते? कसं शब्द व्यवस्थित मला दिसलंच नाही. ताडगाव 13 किलोमीटर.
इथून बिना लाहेरी आहे समोर, भामरागडच्या समोर, आणि आणखी समोर बीनागुंडा. बीनागुंडा ही खूप छान आहे, म्हणजे धबधबे हे ते निसर्गरम्य वातावरण आहे. एखाद्या वेळेस पाहू, कारण आज आम्ही उशीर झाला असल्यामुळे आम्ही समोर जाणार नाही, भामरागडपर्यंत जाऊ.
परत एकदा ट्रिप काढू आपण. हे नदी आली आहे, भांडिया नदी.
भामरागडपर्यंत जाऊ. भांडिया किंवा
इकडे माळिया लोक राहतात ना,
माडिया, माडिया गोंड आदिवासी लोक.
थोडं. वा, खूप छान व्ह्यू आहे, मस्त वाटत आहे. पावसाळ्यात आले तर आणखी खूप छान व्ह्यू राहते पाहण्याला आहे.
मागच्या वेळेस आले आम्ही तर सर्व हे ब्रिजचे कामं चालू होते. जवळपास 6-8 महिन्यापूर्वी आलो होतो.
असं
आता सर्व झालेले आहे, मार्ग मोकळा झाला.
संडे मार्केट इकडे ताडगाव,
लाईन आपल्या भामरागडची जी नदी आहे पर्लकोटा, तेथून पाणी उचलत आहे. पाणी घेण्यासाठी पाईपलाईन टाकत आहे
सुरजागड.
सुरजागड प्रकल्पासाठी.
हा हा हा, त्यांचेच हे सर्व काही सामान इकडे ठेवू नाही वाटते.
हेमलकसा आणखी 19 किलोमीटर राहिलेला आहे याचा, म्हणजे जवळजवळ अर्ध्या तासात आपण पोहोचून जाऊ.
किती वेळ होणार का? लगेच म्हटलं तर परत व्हावं लागते, रिटर्न व्हायला पाहिजे लवकर.
आपल्याला 5 वाजेपर्यंत वेळ आहे. 5 आणि 2 6, म्हणजे अंधार होण्याच्या आधी रस्ता क्रॉस झाला तर 6 वाजताच अंधार पडते आजकाल. आम्हाला 4:30च्या दरम्यान निघावं लागेल इथून. आम्ही 2:30ला पोहोचू, 2 तास.
थंडीचे दिवस आहे ना, त्यामुळे. फायनली आम्ही हेमलकसा पोहोचले आहेत. हे बघा, लोक बिरादरी प्रकल्प आहे, गाड्या वगैरे आहे, बघू. फायनली आम्ही पोहोचले आहेत, बघू शकता तुम्ही. मम्मलू.
Hi friend.
तर आम्ही पोहोचले आहेत, आता जात आहे आम्ही. हो, आमचा टॉमी पण आता आमच्यासोबत येणार आहे. आज ऊन लागत आहे याला. ठीक आहे, मम्मू टॉमीला घेऊन आहे. लड्डू, झाली का उलटी? कसं वाटत आहे? थोडा बेटर फील? आ कुठे चालले तुम्ही?
त्या कुत्र्याचं नाव काय?
कुत्र्याचं नाव टॉमी आहे. <laughs> आता म्हणजे आम्ही आता जात आहे. यांनी बघा कसे भांडे खेळत आहे. काय खेळत आहे तुम्ही?
फोटो काढत आहे ग.
काय खेळत आहे? आ <laughs> फोटो काढत आहे. मी पण खेळायची लहानपणी भांडे. वा, मस्त थंड थंड छान वाटत आहे. तर फायनली आतमध्ये गेल्यानंतर व्हिडिओ शूट करायला जमत नाही, परवानगी नाही आहे. तर आता सध्या आम्ही आतमध्ये जात आहे. स्ट्रेट स्ट्रेट आले, आता इकडे टर्न घेतलेले आहे. कसं वाटत आहे?
छान वाटत आहे.
लड्डू, तुम्हाला?
छान वाटला. हा लोक बिरादरी प्रकल्प हेमलकसा ला आपण भेट दिला आताच. आतमध्ये शूटिंग अलाव नसल्यामुळे आपण आतला काही दाखवू शकलो नाही, तरी बाहेरचा
मला तर खूप छान वाटलं सर्व प्राणी पाहून.
आलापल्ली 60 किलोमीटर आहे.
कसं वाटलं लड्डू?
छान.
काय आवडलं तुला?
मला डॉगी तिकडे.
इथे पण?
हो.
आता तू बघितलं जे काही?
जे काही म्हणजे?
आता तू एवढे ॲनिमल्स बघितला, काय आवडलं तुला त्यात? म्हणजे तुला असं खूप छान वाटलं त्याची ऍक्टिव्हिटी वगैरे?
मला
हा.
ते
काय?
मिट्टू.
मिठू आवडला? पॅरट?
हो.
मामू?
मले भालू.
मलाही भालू छान वाटला.
मला भालू माझा फेवरेट, मी पहिला सांगितली. <laughs> मला भालू आवडलेला आहे. भालू खूप छान वाटलं मला. तर फायनली विजिट आम्ही केले, आतमध्ये गेले, सर्व प्राणी बघितला आणि तिथे भालू आहे, नीलगाय, मगर आणि चित्ता, आणखी काय?
स्नेक्स.
स्नेक आहे.
हो.
Monkey.
Monkey.
Doggy.
Doggy, cat, आणखी?
पॅरोट.
की लिओपर्ड. चित्ता सांगितलं ना आपण?
हो, फॉक्स.
फॉक्सही आहेत आणि मगर.
हो, मी मगर सांगितलं.
मगरला इंग्रजीमध्ये काय म्हणतात माहित नाही.
मगरला
क्रोकोडाईल. हो, क्रोकोडाईल.
आणखी बरेच बघितला, त्याचे नाव नाही माहित. <laughs> खूप छान वाटलं, खूप छान आहे. आणि आता नवीन आणले वाटते ते, पहिलेचे काही दिसले नाही. मला तर सर्वात फेवरेट भालू.
आता तर दोन लिओपर्ड आहे.
हा?
दोन चित्ता आहेत. आधी आपण आलो होतो तेव्हा होता.
हो, दोन आहे. पहिले एकच होता. हा, मला भालू आवडलेला आहे. तुम्हाला?
मला पण भालू छान वाटला.
तुला ग मामू?
भालू.
लड्डू, तुला? पॅरोट आवडला. ठीक आहे, खूप छान वाटलं. आता आम्ही चहा घेते. इथे बघा.
पर्लकोटा नदी.
पर्लकोटा नदी आहे. वा, व्ह्यू तर खरंच बघायला लायक. इथे फोटो वगैरे काढू शकत नाही कोणतून पाणी.
हा ब्रिजचं काम खूप स्लो चालू आहे, काय माहिती नाही. आतापर्यंत चालू झाला पाहिजे होता हा.
हो हो हो
याच्यामुळे भरपूर त्रास होतो इकडच्या लोकांना. पावसाळ्यामध्ये या नदीला पूर येऊनच राहते, त्याच्यामुळे इकडचे लोक तिकडे येऊ नाही शकत.
आता हा ब्रिज झाल्यानंतर म्हणत या जायसाठी रस्ता छान होणार.
तो PWDचा रेस्ट हाऊस आहे, नदी काठावरच आहे भामरागडचा. कधी मुक्काम जर करायचं राहिलं तर त्या रेस्ट हाऊसला आपण बुकिंग करू शकतो. त्रिवेणी संगम 1 किलोमीटर अंतरावर आहे.
तर आता आम्ही जात आहे त्रिवेणी संगम बघायला. बघा.
तर फायनली आम्ही त्रिवेणी संगम बघितले आणि इथे काही फोटोशूट होत आहे आमच्या मुलांचे. टॉमी बाहेर निघालेला आहे आमचा. लड्डू, खाली सोड त्याला. लड्डू, खाली सोड त्याला. होय टॉमी, ओले. हे माझ्यासाठीच तो माझ्या मागे मागे येत होता.
सीट पूर्ण करताय.
ओ. घे म्हणते त्याला.
मी पुढे बसलो ना, खालून आला.
टॉमी, टॉमी. फायनली इथला व्ह्यू, इथला लोकेशन खूप छान वाटलं आम्हाला. आणि सेल्फी काढायला तर खूप म्हटलं तर सेल्फी पॉईंटसारखं खूप छान छान असे फोटो निघत आहे इथे. आणि व्ह्यू बघितलं तर तुम्हाला आजूबाजूचं
त्रिवेणी संगमचा व्ह्यू खूप छान आहे.
खूपच छान आहे. हे आमचा लड्डू तिकडे खेळत आहे, बघू शकता. जिकडे मी टर्न करत आहे कॅमेरा तिकडे तिकडे असं छान छान असे बघण्यालायक आहे. फायनली व्हिडिओ तर एवढाच. Thank you for watching. Like, share and subscribe my YouTube channel Yours-Anjali-Vlogs. Bye guys, next व्लॉगमध्ये मिळू. बाय बाय सांगा.
Bye guys.